पैठण शेगाव रस्त्यावरील शहागड फाटा येथे एका वीटभट्टीवर काम करणाऱ्या चौदा परप्रांतीय वीटभट्टी कामगारांना रात्री जेवण केल्यानंतर पहाटे अचानक उलटी आणि रक्तदाबाचा त्रास होऊ लागल्याने त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र या घटनेत एका तेहतीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे.
या महिलेचे डॉक्टरांनी शवविच्छेदन केले, मात्र मृत्यूचे कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकले नाही. ललिता प्रेमलाल पालविया असं या मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. तर तेरा कामगार पैठण येथील एका खासगी रुग्णालयात उपचार घेत असून त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याचं डॉक्टर विष्णू बाबर यांनी सांगितलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पैठण शहागड फाट्याजवळ एक वीटभट्टीवर हे परप्रांतीय कामगार काम करत होते. शनिवारी रात्री सर्व कामगार जेवण करून झोपले होते, मात्र पहाटे कामगारांना अचानक उलट्या आणि रक्तदाबाचा त्रास होऊ लागला. या घटनेची माहिती वीटभट्टी मालकाला मिळाल्यानंतर त्यांनी सर्व कामगारांना एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. दरम्यान ललिता प्रेमलाल पालविया हिची प्रकृती अधिक गंभीर झाल्यानं तिचा मृत्यू झाला. अन्य तेरा कामगारांवर डॉक्टर बाबर यांच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून या कामगारांची प्रकृती आता धोक्याबाहेर असल्याचं सांगण्यात आलंय. मंगल ठाकरे, सुकराबाई ठाकरे, सविता गौतम, राज्यपाल गौतम, राज गौतम, गंगा ठाकरे, दीपक ठाकरे, संजय ठाकरे, शिवांगी पालविया, संगीता गौतम, सीमा ठाकरे, विमला गौतम असं विषबाधा झालेल्या परप्रांतीय कामगारांची नावं आहे. दरम्यान मृत महिलेचे शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले असून अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद झाली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार सुधीर ओव्हळ हे करत आहेत. Gautam Bankar, M C N news, Paithan.